नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 8 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव, तळेगाव तसेच इंदोर या बटाट्याची आवक आपल्याला कोणत्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बटाट्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन बटाट्यांची आवक जी आहे ते पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 21 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर इंदोर बटाट्यांची आवक जी आहे ते, नवीन बटाट्याची आवक जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, माती लागलेली बटाट्यांची आवक जी आहे ते देखील पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. थोडीशी कच्चा बटाटा म्हणता येईल याला, थोडीशी साल जी आहे ते या बटाट्याची ते निघलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 21 रुपयापासून 21 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 17 ते 18 रुपयापासून आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर LR बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वेफरसाठी वापरला जाणारा हा खास लाल कलरचा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर याचे जे दर आहेत ते साधारणतः 28 ते 33 रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला या पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला या बटाट्यासाठी चांगले तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर तळेगाव बटाट्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर आवकही आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला 2 रुपयाचा बदल या तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जे आहे ते भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चढ उतार तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळतात.